नमस्कार मंडळी, सर्वांचे या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गाई म्हशींमधील वंध्यत्व निवारण कार्यक्रमाबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपल्याला असेच आणि माहितीपूर्ण व्हिडिओ. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपणास सहज पोहोचतील. मित्रो, विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या कार्यक्रमाअंतर्गत गाई म्हशींमधील वंध्यत्व निवारण कार्यक्रम राबवला जात आहे. गाई म्हशींमधील वंध्यत्व हे दूध उत्पादक शेतकऱ्यांसमोरील मोठे आव्हान आहे. विदर्भ व मराठवाडा भागात दोन वेतातील अंतर सुमारे 2 ते 3 वर्षाचं असल्याचे निदर्शनास आलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना अनुत्पादक जनावरांचे संगोपन करावे लागते. सदर पशुधनापासून संगोपनावर येणाऱ्या खर्चाच्या तुलनेत योग्य उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे पशुपालकांच्या आर्थिक स्थितीवर विपरीत परिणाम होतो. सन 2019च्या 20व्या पशुगणनेनुसार विदर्भ व मराठवाड्यातील 19 जिल्ह्यांमध्ये 35,62,056 एवढ्या प्रजननक्षम गायी व म्हशींची संख्या आहे. सर्वसाधारणपणे 30% इतक्या पशुधनामध्ये तात्पुरते वंध्यत्व आढळून येते. पशुधनामधील वंध्यत्वाचे स्वरूप विचारात घेऊन संप्रेरकांचा वापर करून तसेच पारंपरिक उपचार करून वंध्यत्व निवारण करण्यात येते. तर उद्दिष्ट तपासणीअंती सदर गाय किंवा म्हशीमधील वंध्यत्वाच्या स्वरूपानुसार प्रकल्प कालावधीत किमान 2 लाख गायी म्हशींवर संप्रेरकांद्वारे, हार्मोनल थेरपीद्वारे व पारंपरिक उपचार करण्यात येतील. संप्रेरकांचा वापर तसेच पारंपरिक उपचाराचे 3 वर्षासाठीचे भौतिक लक्ष्यांक 19 जिल्ह्यांसाठी निश्चित करण्यात येईल. कार्यक्षेत्रातील पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत 3 वर्षाच्या कालावधीत वंध्यत्व निवारणासाठी उपचार करण्यात येतील. वंध्यत्व निवारणासाठी शासनाने वेळोवेळी निर्धारित केलेले सेवा शुल्क आकारण्यात येईल. उपचार केलेल्या गायी म्हशी व उपचारांती किती गायी म्हशी माझावर येऊन त्यांच्यात कृत्रिम रेतन करण्यात आले व किती वासरांचा जन्म झाला याबाबतच्या नोंदी ठेवण्याची जबाबदारी ही संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांची राहील. याबाबतचा मासिक अहवाल जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्यामार्फत प्रकल्प संचालक यांना सादर करण्यात येईल. तर मित्र हो, अशा प्रकारे एकंदरीत या वंध्यत्व निवारण कार्यक्रमाचं स्वरूप होतं. तर या योजनेचा आपण लाभ घेऊ शकता आणि आपण ही जी माहिती आहे विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 या अंतर्गत ही वेगवेगळ्या 10 भागांमध्ये 10 योजनेंच्या माध्यमातून सविस्तरपणे सांगितलेले आहे. आपण ते या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. आणि या वेगवेगळ्या योजनांचा जर आपणही विदर्भ किंवा मराठवाड्यातले शेतकरी असाल तर लाभ घेऊ शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विदर्भ व मराठवाडा विभागातील शेतकऱ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवा. तसंच आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.